डहाणू तालुक्यातील पावण येथील एकाच घरातील दोन चिमुकल्यांचा मृत्यू, एकाची प्रकृती स्थिर, अन्नातून विषबाधा झाल्याचा संशय. त्यांचा जलवाहिनी फुटली, अंधेरी ते दादर आणि भांडुपला फटका. बनला प्रतिबंध, महाविकास आघाडीतील पक्षांना उच्च न्यायालयाचा मज्जाव. बदलापूर अत्याचाराविरोधात आज राज्यभर मूक आंदोलन. बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ पुण्यात शरद पवार, सुप्रिया सुळेंचे मूक आंदोलन सुरू. महाविकास आघाडीतील नेते मंडळी सहभागी. तर पिंपरी येथे पोस्को गुन्ह्यात जामिनावर बाहेर आलेल्या शिक्षकाकडून पुन्हा शाळेतील अल्पवयीन मुलीशी अश्लील चाले. पुण्यामध्ये दहावीतील विद्यार्थिनीचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याची घटना कोंढवा भागातील एका शाळेच्या आवारात घडली. पुण्यामध्ये बदलापूर अत्याचार घटनेनंतर शाळा महाविद्यालयातील प्रतिनिधींची बैठक. ठाण्यामध्ये अनैतिक संबंधातून प्रियकराच्या मदतीने पतीची हत्या. तर शिंदे फडणवीस यांनी राजीनामा द्यावा, काँग्रेसच्या राष्ट्रीय प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांची मागणी. आशियाई तायकांडो स्पर्धा, वसईच्या विशाल सिंगल यांना सुवर्ण पदक.